भेट सारेगामा कारवा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुरंदरचा स्वाद या चॅनलमध्ये. तर आज काय झालं की घरी कामं असल्यामुळे मला काही शेतात जाता आलं नाही आणि काही भाजीला आणता आलं नाही. तसंच दुकानात पण भरपूर उशीर झाला, त्यामुळं मार्केटमध्ये पण जाता आलं नाही. तर भाजीला काही शिल्लक नसल्यामुळं आज जर घरात आपल्या भाजीला काही शिल्लक नसेल तर काय करायचं, तर ते मी आत्ता तुम्हाला दाखवते की अगदी मोजक्या साहित्यात अगदी मस्त चमचमीत अशी भाजी कशी बनवायची, तर ते पहा. तर आता त्यासाठी मी काय केलं, इथं एक अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, एक कांदा चिरून घेतलेला आहे उभा, कोथिंबीर घेतलेली आहे, खोबरं घेतलेलं आहे, इकडे लसूण सोलून घेतलेलं आहे एक कांडी आणि आलं. तर आता हे जे वाटण काढलेलं आहे आपण, ते आता आपल्याला पहिल्यांदा छान तळून घ्यायचं आहे. तर हे आता मी कढईत तेल घातलेलं आहे, त्यात आता हे खोबरं तळून घेऊ अगोदर.
तर आता हे खोबरं छान गुलाबी रंगावर तळून घेतलेलं आहे. तर आता आपण कांदा तळून घेऊ. तर हे पहा, आता कांदा घातलेला आहे तळायला. कांदा पण छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. हे पहा, आता कांदा पण छान तळून निघलेला आहे. तर आता कांदा काढून घेते मी. तर हे पाहता अशा प्रकारे खोबरं आणि कांदा छान तळून घेतलेला आहे. आता हे आपण सर्व साहित्य बारीक वाटून घेऊयात. तर आता हे वाटण वाटून तयार आहे. तर आता हे जे बेसन पीठ आहे त्यात आपण चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, त्यानंतर थोडंसं लाल तिखट किंवा मग घरगुती मसाल्यातला थोडासा मसाला यात टाका. आणि हे आता चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे भज्याच्या पिठासारखं पाणी घालून. हे पहा, आता पाणी घालून ह्याचं मी चांगलं असं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आता ह्या पिठाची आपल्याला छोटी छोटी भजी करायची आहेत. तर आता ही भजी तळून घेते मी छोटी छोटी. तर हे पहा, अशा प्रकारे कमी तेलातच ही अशी छोटी छोटी भजी करून घेतलेली आहेत. आता ही चांगली शिजली आहेत. आता ही काढून घेते बाजूला. तळली गेलेली आहे चांगली. तर हे काढून घ्यायचं. तर हे पहा, अशा प्रकारे ही भजी तळून तयार आहेत. तर आम्ही दोनच व्यक्ती आहेत आता आज रात्रीच्या जेवणासाठी, त्यामुळं थोडीशीच केलेली आहेत. तर अशी ही भजी तयार आहेत. आणि हे उरलेलं जे तेल आहे त्या तेलात आता आपण घरगुती मसाला टाकून हे वाटण छान परतून घ्यायचं आहे. तर हे पहा, घरगुती आपला जो काळा मसाला असतो तो मसाला टाकून हे जे वाटण तयार केलेलं होतं आपण ते वाटण छान परतून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला जेवढी रस्सा भाजी करायची आहे तेवढं पाणी ह्यात घालायचं आहे. तर आता यात मी 3 ते 4 वाट्या पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे, शक्यतो थोडंसं म्हणजे असं मध्यमच करायचं, हे जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, असं पाणी घालून घ्यायचं ह्यात. आणि आता ह्यात चवीनुसार मीठ घालायचं आणि ह्याला छान उकळी येऊ द्यायची आता. तर आता यात मी मीठ घालून घेते. चवीनुसार त्यात मीठ घालायचं आहे. आपण किती भाजी केलेली आहे त्या अंदाजानुसार मीठ घालायचं. आणि ह्याला छान उकळी आली की ही भजी यात टाकून द्यायची. तर हे पहा, आता छान उकळी आलेली आहे रश्श्याला ह्या. तर आता ह्यात आपण जी तळलेली भजी होती ही भजी टाकून आता 5 मिनिट फक्त शिजू द्यायची आहेत त्यात.
खूप जास्त वेळ शिजवायचं नाही, अगदी 5 मिनिटात गॅस बंद करायचा, नाहीतर मग तो भज्यांचा जास्त गाळ होतो असा, तर गाळ नाही झाला पाहिजे असा ना. तर 5 मिनिटातही उकळलं की आपली मस्त चमचमीत अशी भज्यांची भाजी किंवा भज्यांचं कालवण, गावाकडे कालवण बोलतात ह्याला, तर हे भज्यांचं मस्त चमचमीत असं कालवण भाकरीबरोबर चुरून खाण्यासाठी तयार आहे. तर तुमच्याकडे कधी अशी भाजी बनवतात का भज्यांची, ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की करून पहा. हे पहा किती छान तरी आलेली आहे आणि किती छान दिसत आहे भाजी. ही चवीलाही खूप छान लागते भाकरीबरोबर आणि चपातीबरोबर खाल्ली तरीही छान लागते. तुम्ही अगदी भातावर, चपातीवर, भाकरीबरोबर कशाबरोबरही ही भाजी खाऊ शकता. खूप छान आणि पटकन होणारी अशी. आणि ज्यावेळेस विशेषतः घरात आपल्या पटकन काही अवेलेबल नसेल भाजीसाठी, तर त्यावेळेस मस्त अशी ही चमचमीत भाजी आपण करू शकतो. तर गावाकडे नेहमीच अशा प्रकारे भाजी केली जाते. ज्यावेळेस कुठला भाजीपाला किंवा कडधान्य वगैरे भिजवलेलं आपल्याकडे अवेलेबल नसेल तर अशा प्रकारची पटकन अशी भाजी गावाकडे केली जाते, भज्याचं कालवण. तर असं कालवण तुम्ही नक्कीच करा एकदा. तर आता 5 मिनिट झालेले आहेत आपण भजी टाकून आणि ही भजी पण बऱ्यापैकी अशी मऊ झालेली आहेत. फक्त विरघळू द्यायची नाहीत, लगेच गॅस बंद करायचा. आता गॅस बंद करते मी आणि पहा किती छान तरी आलेली मस्त अशी भज्याची आमटी किंवा भज्याचं कालवण तयार आहे. तर हे पहा आता हे मस्त गावाकडची अशी थाळी तयार आहे. भज्यांची चमचमीत आमटी, लोणचं, कांद्याची चटणी, भात, कांदा आणि बाजरीची भाकरी अशी ही खास गावरान बाज असलेली आणि पटकन होणारी अशी ही गावरान थाळी तयार आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.